Solapur शहरातील डीआरएम ऑफिसच्या शेजारी देशी पिस्तूल घेऊन थांबलेल्या कर्नाटकातील तिघांना गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून देशी बनावटीचे दोन पिस्तूल, आठ काडतूस व मोटारसायकल असा एकूण दोन लाख सोळा हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
विभागीय रेल प्रबंधक कार्यालयाजवळ तीन इसम अवैध अग्निशस्त्र बाळगून ते तिथं फिरत आहे असं माहिती मिळालं होतं. त्यानुसार D C crime, A C crime आणि पी I crime यांनी मार्गदर्शन करून एक चमू तयार करून त्यांना पाठवलं होतं. त्या ठिकाणी एक काळ्या रंगाच्या युनिकॉर्न मोटरसायकलवर तीन इसम संशयास्पद स्थितीने थांबलेला दिसून आलं आणि त्यांना ताबडतोब ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करताना ते लोक मोहम्मद रफीक लालसाब जातगर उर्फ मनगोळी, वय सव्वीस, राहणार सिंदगी, जिल्हा बिजापूर, राज्य कर्नाटक. दुसरा राजा नुरजान साब सौदागर, वय सव्वीस, हे पण राहणार तालुका सिंदगी, जिल्हा बिजापूर, कर्नाटक राज्य. आणि तिसरी व्यक्ती प्रदीप सूर्यकांत काळभोरे काळभोर, वय पैंतीस, राहणार लोणी काळभोर, पुणे जिल्हा. अशा तीन मिळून आला. त्यांच्या पंचासमक्ष अंगझडती करून राजा सौदागर यांच्या कमरेच्या डाव्या बाजूतून एक बनावटी पिस्टल, देशी पिस्टल, कट्टा म्हणतात, आणि पाच जिवंत काडतूस रिकवर केलेले आहेत. आणि जे प्रदीप काळभोर जे आहे त्यांच्याकडून एक देशी पिस्टल आणि तीन जिवंत काडतूस जप्त करण्यात आलेले आहेत.